म्हणजे आपली परिस्थिती मोठी, आपली गरीब.
राम राम मंडळी, आता आपण सासपडे या गावी आलेलो आहे. ही आपली छोटी छकुली आर्याताईची जी घटना घडली होती त्यांचा फोटो आहे, त्यांच्या घरी आपण आहे. त्यांचा भाऊ आहे, हा पाचवीत कितवीला आहे, नाव काय आहे?
सार्थक सागर सावंत.
अच्छा, आणि वडील पण माझ्या समवेत आहे तिथं, वडील पाहू शकता तुम्ही. तर यांचं लायसन्स पण आहे आणि अर्धा एकर जमीन आहे फक्त. अर्धा एकरात तुम्हाला माहिती आहे आजकालच्या काळात काय होऊ शकत नाही. आपण थोडंसं यांना थोडंसं घर प्रपंच चालण्यासाठी चार पैसे जास्त मिळतील अशा हिशोबाने स्टेबल करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुमचे इथं गाव सोडून बाहेर नोकरी करायची तयारी आहे थोडक्यात, आहे का नाही? आणि त्यांचं ड्रायव्हिंगचं लायसन आहे अधिकृत, मला वाटतं चार चाकीचं आहे ना?
चार, हो, चार चाकी.
हो, आता तुमचं वय किती आहे?
माझं 36, 35 36.
36. 35-36 वय आहे, लायसन आहे, काही अडचण नाही. आणि इथं बाहेर पोलीस बंदोबस्त दिसतोय तुम्हाला, यांचं काही अडचण नाही. तर ह्या व्यक्तीला आता कसं आहे, जी आपण आहे माणूस, आपण काय देव नाही, जी घटना घडली त्याच्यामधून आपल्याला पुढं मार्ग दाखवतात. आणि त्यांना मी स्पष्ट आश्वासन दिले, संपूर्ण महाराष्ट्र तळतळ लोकांना दिवाळी गोड लागत नाही आज ह्या घटनेमुळं, वाईट घटना आहे.
आमच्या तर गावात दिवाळीचं
हा नाही, ह्या गावात सुद्धा अजिबात दिवाळीसुद्धा काही कुठं वातावरण नाही, काय नाही, इतकी म्हणजे लोकांना तळतळ लागून गेली असा तो विषय आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातून परमेश्वर यांना ताकद देऊ, ह्याच्यावर त्यांच्या मनाची तेवढी तयारी हो. आणि आपण या कुटुंबासाठी भविष्यात नुसतं आश्वासन नाही, नेत्यांसारखं पोकळ तर 100% काहीतरी करण्याचा प्रयत्न करून 100% करू.